नमस्कार. अनेकदा आपण विटामिन डी कमी आहे अशी तक्रार ऐकतो आणि सूर्यप्रकाशातून हे विटॅमिन मिळते एवढी प्राथमिक माहिती सर्वांना असते. पण नेमके डी विटॅमिन म्हणजे काय, त्याचे प्रकार कोणते आणि त्याचा उपयोग शरीराला कशा प्रकारे होतो, कुठल्या उपायांनी हे वाढवता येईल याची माहिती आज आपण पाहणार आहोत या यूट्यूब व्हिडिओतून. मी dr.smitabora आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या संदर्भातला पहिला प्रश्न असतो की नेमके ड जीवनसत्व म्हणजे विटॅमिन डी म्हणजे काय आणि त्याचा आपल्या शरीरात काय रोल असतो. विटॅमिन डी किंवा कॉलिकॅल्सिफेरॉल हा शरीरातील महत्त्वाची कार्य पार पाडण्यासाठी शरीराला आवश्यक असणारा एक घटक आहे. खरे तर हे एक हार्मोन असून शरीरातील दात, हाडे, मज्जातंतू आणि स्नायू यांच्या बळकटीसाठी हे अतिशय आवश्यक असते. आपल्या इंटेस्टाईन किंवा पचन संस्थेमधून कॅल्शियमचे शोषण करून ते हाडांमध्ये आणि दातांमध्ये डिपॉझिट करण्याची ड जीवनसत्वाची मोलाची भूमिका असते. विटॅमिन डी ला sunshine vitamin असे सुंदर नाव आहे. याचे मुख्य दोन प्रकार आहेत, D2 आणि D3. शरीराला या दोन्ही प्रकारांची आवश्यकता असते. D2 हे विटॅमिन उन्हात उगवणाऱ्या वनस्पतींपासून मिळते, तर विटॅमिन D3 हे प्राणीज पदार्थ म्हणजे मासे किंवा डेअरी प्रॉडक्ट्समधून मिळते. पुढचा प्रश्न असतो की विटॅमिन डी ची कमतरता का बरं निर्माण होते आणि त्यासाठी नेमके काय करायचे. खरे तर भारतासारख्या सुंदर सूर्यप्रकाश 12 महिने उपलब्ध असलेल्या देशात विटॅमिन डी ची कमतरता भासण्याची खरोखर गरज नाही, कारण सूर्यप्रकाशातून त्वचेमध्ये शोषण होऊन शरीरात डी विटॅमिन बनते. मात्र जे लोक दिवसभर घरात किंवा ऑफिसमध्ये किंवा इंडोरच राहतात त्यांनाच या विटॅमिनची कमतरता होते. दुसरे कारण, बाहेर निघाले तरी उन्हाशी संपर्क न येणे हे एक आहे. म्हणजे गाडीतूनच प्रवास करणे किंवा पूर्ण अंग झाकून अगदी थोडाच वेळ बाहेर जाणे अशा कारणांमुळे देखील विटॅमिन डी शरीरात कमी होते. तिसरे कारण आहे आहारात डेअरी प्रॉडक्ट्सचा किंवा प्राणीज पदार्थांचा अभाव, म्हणजे दूध, दही, प्राणीजन्य पदार्थ नसले तर याचा अभाव निर्माण होतो. चौथे, फास्ट फूड, जंक फूड, कोल्ड्रिंक्सचे अधिक प्रमाणात सेवन यामुळे देखील या विटॅमिनची शरीरात कमतरता निर्माण होते. पाचवे कारण आहे दीर्घकाळ जागरण किंवा नाईट शिफ्टमध्ये काम करणाऱ्या लोकांमध्ये या विटॅमिनची कमतरता आढळते. सहावे कारण आहे गर्भिणी अवस्थेत हे विटॅमिन शरीरात थोडे कमी असते, त्यासाठीच गर्भिणीला विटॅमिन सप्लिमेंट्स दिले जातात. आता शरीरात विटॅमिन डी ची कमतरता निर्माण झाली तर काय होते, हाडांमधील कॅल्शियम कमी होते, हाडांची ताकद कमी होते आणि लहान मुलांमध्ये रिकेट्स किंवा ऑस्टिओमायल्शिया असे विकार होतात. प्रौढांमध्ये ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच हाडांचा ठिसूळपणा निर्माण होऊ शकतो. विटॅमिन डी ची कमतरता झाल्यामुळे निर्माण होणारी लक्षणे कोणकोणती ते आता आपण पाहूया.
पहिले लक्षण आहे थकवा येणे, विनाकारण थकवा येणे. योग्य झोप झाली, जेवण झाले तरीही थकवा येत राहणे. दुसरे आहे सतत उदास वाटणे किंवा मूडमध्ये खूप चढ उतार होत राहणे. तिसरे लक्षण आहे हाडे दुखणे किंवा सांध्यांमध्ये वेदना होणे. चौथे, स्नायू किंवा मांसल भागातही या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे वेदना होत राहतात. पाचवे लक्षण आहे केस गळती. सहावे, खूप जास्त प्रमाणात जर कमतरता असेल तर हाडांचे फ्रॅक्चर होण्याचा धोका वाढतो, कारण हाडांमध्ये कॅल्शियम डिपॉझिट होण्याचे प्रमाण या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे कमी झालेले असते. सातवे लक्षण आहे दीर्घकाळ या व्हिटॅमिनची कमतरता असेल तर प्रतिकारशक्ती कमी होते आणि इतर गंभीर आजार होण्याची शक्यता वाढते. आता पाहू व्हिटॅमिन डी कमी असताना नेमके उपाय काय करायचे. अर्थात महत्वाचा, सगळ्यात प्राथमिक आणि सोपा उपाय म्हणजे सूर्यप्रकाशात जाणे. आता कोणत्या वेळी आणि किती वेळ सूर्यप्रकाशात जावे, कसे जावे याचे देखील एक गणित किंवा शास्त्र आहे. आपल्याकडे उन्हाळ्यात खूप जास्त ऊन असते, त्यावेळी सकाळी 7 म्हणजे सूर्योदयापासून 10 वाजेपर्यंतची वेळ चांगली आहे. पण पावसाळा किंवा हिवाळ्याच्या दिवसात दुपारचे ऊन देखील चालेल. म्हणजेच दिवसभरात वेगवेगळ्या वेळी किमान 15 ते 40 मिनिटे उन्हात राहणे आवश्यक आहे. त्यातही शरीराच्या त्वचेचा किमान 40% भाग उन्हाच्या संपर्कात यायला हवा. उन्हात जाताना त्वचा काळवंडू नये म्हणून पूर्ण अंग झाकून घेणे किंवा भरपूर सनस्क्रीन लावणे यामुळे सूर्यप्रकाशातील जे आवश्यक किरण असतात ते त्वचेद्वारे शोषले जात नाहीत. त्यामुळे रोज त्वचेच्या जास्तीत जास्त भागावर सूर्यकिरणे पडली तरच शरीरात व्हिटॅमिन डी तयार होईल. अन्नातून व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी मांसाहारी लोकांना मासे, अंडी किंवा शाकाहारी लोकांसाठी दूध आणि दुधाचे पदार्थ हा उत्तम सोर्स आहे. औषधे किंवा सप्लिमेंट्समधून व्हिटॅमिन डी घ्यायचे असेल तर मात्र डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे. व्हिटॅमिन डी देखील अतिरेकी प्रमाणात मनानेच घेऊ नये, कारण त्याचेही दुष्परिणाम होतात हे नक्की लक्षात ठेवावे. भारतासारख्या भरपूर सूर्यप्रकाश असलेल्या देशातही व्हिटॅमिन डी ची कमतरता जवळजवळ 75% लोकसंख्येमध्ये असावी ही आपल्या सर्वांसाठीच फार खेदाची गोष्ट आहे. एखाद्या झाडाच्या वाढीसाठी आपण योग्य प्रमाणात पाणी, सुपीक माती, हवा आणि योग्य सूर्यप्रकाश या सर्वांची काळजी घेतो, तसेच आपलेही आहे. एखाद्या झाडाला सूर्यप्रकाश मिळाला नाही तर ते सुकून जाईल, तसेच मानवी शरीराचेही होत जाते. केवळ योग्य आहारच आपल्या आरोग्यासाठी पुरेसा नाही, योग्य सूर्यप्रकाश तितकाच महत्त्वाचा आहे. आणि ज्या सूर्यप्रकाशासाठी परदेशातून लोक खास भारताच्या समुद्रकिनाऱ्यांवर येतात तो आपल्याला अगदी सहज आणि मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. त्याचा योग्य वापर करणे हे किती बरं सोपं आहे. मग मंडळी, व्हिटॅमिन डी चे महत्त्व तुमच्या लक्षात आले असेलच आणि ते मिळवणे किती सोपे आहे हे देखील. मग आजपासूनच सूर्यप्रकाशात जाण्याचा संकल्प करूया आणि आरोग्य निरामय ठेवूया. शुभम भवतु. धन्यवाद.